हॅलो फ्रेंड्स, मी रेखा, Special Marathi Recipes आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि चवदार अशी सुकी गवार. ही गवारीची भाजी आपण तोंडी लावण्यासाठी म्हणजेच फक्त मीठ आणि लसूण घालून बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथं पाव किलो कोवळी गवार घेऊ, तिला अशा पद्धतीने तोडून घेऊ. गवार तोडून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. गवार स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता गॅसवरती एका तव्यामध्ये आपण भाजून घेऊ. तव्याऐवजी तुम्ही इथं गवार कढईत देखील भाजून घेऊ शकता. लो टू मीडियम फ्लेमवरती अंदाजे 2 ते 3 मिनिटभर गवार इथं आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आता इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि गवार ही छान भाजलेली आहे. आता हिला आपण काढून घेऊ. त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवरती एका कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घेऊ. तेल छान तापलं की यामध्ये आता आपण 1 चमचा ठेचून घेतलेला लसूण घालू. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. ठेचून घेतलेला लसूण फोडणीमध्ये छान परतला की यामध्ये आता आपण भाजून घेतलेली गवार घालू. गवार फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गवार फोडणीमध्ये मिक्स करून झाली की यामध्ये आपण एक छोटी पाववाटी पाणी घालू आणि 1 ते 1.5 मिनिटासाठी एक झाकण ठेवू. गॅसची फ्लेम इथं आपल्याला लो ठेवायची आहे. अंदाजे 1 ते 1.5 मिनिटांनी आपण झाकण काढून बघू. चमच्याच्या साहाय्याने गवार हलवून घेऊ आणि इथं आपण गॅस बंद करू. तोंडी लावण्यासाठी लसूण घालून बनवलेली झटपट आणि चवदार अशी गवार इथं आपली तयार आहे. माझी ही आजची झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, बाजूलाच असलेला बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.